नमस्कार, आज मी तुमच्याबरोबर चाकवताच्या गरगट्याची भाजीची रेसिपी शेअर करत आहे. बऱ्याच भागामध्ये ही भाजी चंदन बटवा किंवा चीलाची भाजी म्हणून ओळखली जाते. तुमच्या भागामध्ये ह्या भाजीला कोणत्या नावानं ओळखलं जातं हे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि माझी रेसिपी जर आवडली तर माझ्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा. चला तर मग आता वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करू. या ठिकाणी मी एक जोडी चाकवत घेतलेला आहे आणि असा हा मोठा मोठाच निवडून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता ह्या ठिकाणी मी साधारण पाव कप पाणी घालत आहे आणि ह्याच्यावरती झाकण ठेवून एक दहा मिनटं ह्याला चांगला शिजवून घेणार आहे. आता दहा मिनटानंतर हे पहा, आपला चाकवत छान शिजला गेला आहे. आता हे आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ. यासाठीच मी हा चाकवत चिरून न घेता मोठा मोठा घेतला आहे, कारण आपल्याला हा मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचा आहे. हे जे पाणी उरलं आहे हे आपल्याला फेकून न देता याच्यामध्येच मी एक वाटी ओले मटार घातले आहेत आणि थोडंसं याच्यामध्ये मीठ घातलं आहे आणि हे आता मी झाकण ठेवून चांगले शिजवून घेणार आहे. मटार शिजत आहे तोपर्यंत आपण हा चाकवत आता बारीक करून घेऊ. आपल्याला याची पेस्ट करायची नाही आहे, अगदी जाडसरच आपल्याला हवा आहे. याच्यासाठी मिक्सर चालू बंद असं फक्त एक दोन वेळाच करून घ्यायचं आहे. हे पहा, आपल्याला असं जाडसर हवं आहे. तुम्ही हे मिक्सरला न लावता एखाद्या पळीनं किंवा ग्लासनं रगडूनही बारीक करू शकता. मिक्सरला लावल्याने आपला वेळ वाचतो एवढंच. आपले आता मटार तयार झाले आहेत, ते एकदा आपण शिजले आहेत का हे चेक करून घेऊ. हे पहा, छान शिजले आहेत आणि थोडेफार कच्चे जरी असले तर नंतर आपण भाजीबरोबर ते शिजवून घेऊ शकतो. यानंतर कढई घेऊन कढईमध्ये मी एक पाच ते सहा चमचे तेल घातलेलं आहे. तेल तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल थोडं गरम झालं की याच्यामध्ये जिरे आणि मोहरी असं दोन्ही मिळून मी अर्धा चमचा घेतलेला आहे, ते घातलेलं आहे. हे थोडं तडतडलं की याच्यामध्ये मी हा हिंग घालत आहे. आता याच्यानंतर मी इथे एक पंधरा ते वीस लसूण पाकळ्या आणि कोथिंबीरीचे देठ असं दोन्ही मिळून खलबत्त्याला ठेचून घेतलेलं आहे, ते मी या ठिकाणी घालत आहे. हे आपल्याला आता चांगला वास येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. या ठिकाणी लसूण थोडा जास्तच वापरायचा आहे, कारण लसणामुळे ह्या भाजीला टेस्ट छान येते. आता हे थोडंसं परतल्यानंतर अगदी थोडा रंग बदलला की याच्यामध्ये मी पाव चमचा हळद घालत आहे आणि हळद ही तेलामध्ये छान आपल्याला परतून घ्यायची आहे.
यानंतर मी दोन चमचे कांदा लसूण तिखट घालत आहे. तिखटही आपण तेलामध्ये असं छान परतून घेऊ. थोडं परतल्यानंतर एक दोन चमचे मी ज्वारीचं पीठ घातलेलं आहे. आता हे थोडं हलवल्यानंतर याच्यामध्ये मी मिक्सरचं भांडं धुतलेलं पाणी घालत आहे आणि छान आपण हे आता हलवून घेऊ. यानंतर मी याच्यामध्ये हा चाकवत घालून घेत आहे आणि त्याचबरोबर आपण जे शिजवलेले मटार होते तेही मी घालून चांगला आता मिक्स करून घेत आहे. या ठिकाणी मी येथे एक अर्धा कप पाणी अजून घालत आहे. पाण्याचं प्रमाण हे तुम्हाला भाजी कितपत पातळ आणि घट्ट हवी आहे त्याच्यावरती तुम्ही ठरवू शकता. मला या ठिकाणी थोडी ही घट्ट वाटत असल्यामुळं मी आणखीन थोडं पाणी ह्याच्यामध्ये वाढवलं आहे. आणि आपण आधी मटार शिजवताना थोडं मीठ घातलं होतं, त्यामुळं मी इथे थोडंसं आणखीन मीठ एक अंदाज घेऊन घातलेला आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून याला मी एक पाच मिनिटाची वाफ आणून घेणार आहे. पाच मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता भाजीला तरी किती छान आली आहे आणि रंगही किती छान आला आहे. भाजी आपली अगदी छान मिळून आली आहे आणि छान दिसतही आहे. आपली भाजी आता तयार झाली आहे. ही भाजी भाताबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर अप्रतिम लागते. तुम्ही नक्की करून पहा. कोणतेही विशेष मसाले न वापरताही ही भाजी खूप टेस्टी लागते. आणि तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. माझ्यासाठी काही सूचना असतील तर आवर्जून सांगा. माझ्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या माणसांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, बेल आयकनला क्लिक करा व माझ्या ह्या नवीन परिवाराचा भाग व्हा. धन्यवाद.